नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत बाजारामधील सर्वात मोठी म्हैस. मित्रांनो, ही म्हैस दिवसभरामध्ये दोन टाईम मिळून 24 लिटर दूध देते असं त्यांच्या मालकाचं म्हणणं आहे. ह्याची किंमत त्यांनी सांगितलेली आहे 4 लाख रुपये. तर पाहूयात या म्हशीबद्दल अधिक माहिती. म्हैस मोठ्या बांध्याची आहे, हाईटनं मोठे आहे, लांब सडक आहे, स्ट्रक्चर बॉडी स्ट्रक्चरचा विचार केला तर खूप मोठ्या अंगाची म्हैस आहे. वेत किती आहे म्हणला तुम्ही?
वे तिसरा आहे.
तिसरं वेत आहे.
हां, 24 लिटर चालली.
दुधाला 24 लिटर आहे. बरं, आता गाभण आहे का?
हो, गाभण आहे आता. हो, हे 15 दिवस बाकी तिचे.
कितीच बाकी आहेत? बरं, तर एवढ्या मोठ्या अंगाची म्हैस सांभाळणं म्हणजे थोडं अवघडच आहे.
नाही आवड काय नाही त्याला, आपण पहिल्या पण सांभाळतो आपल्या मोठ्या म्हशीत आपल्याकडे गावळावर पण. हां, खायला एक हां भरपूर असतो चारा तिला.
बरं, मग इथं खायला कसं लागतं काय चारा दिवसभरीचा?
एक दोन म्हशीचं खाते आण एका टायमाला, एका टायम.
दोन म्हशीचं एका टायमाला खाते.
हां,
बरं, मग दिवसभरामध्ये चार म्हशीचं खाणं एक म्हैस कसे खाते?
खाते. हां,
बरं, हे आपल्या घरची जागा विकत घेतलेलं आहे.
नाही नाही, घरची आपल्याला.
बरं, हिची आई वगैरे?
हे नाही ना, कोण पिल्लू घेतलेलं आपण. हां, पहिल्यावर घेतलेलं आपण तिला.
लहानपण पिल्लू घेतलं होतं. बरं, आता मागणी कुठं होती काय?
हां, मागणी 3 लाखाची मागणी झाली तिला.
बरं, मग शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
सोडायची 3.5 पर्यंत आलं, सोडवायची तिला.
3.5 सोडायची.
हां, अमर माणिक भोसले, तारापूर, 8459861770.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. बरं, आता ही जात कोणती म्हणायची म्हशीची?
जाफराबादी.
जाफराबादी.
हां, 24 लिटर चालली.
दुधाला 24 लिटर आहे. बरं, तसंच बाकीचे मशीन दुधाला चव असते, याला दूध चव आहे
चव आहे आणि फॅट पण भरपूर आहे. वेल्या वेल्या फॅट 70 फॅट आहे वेल्या वेल्या.
70.
एवढं दूध असून त्याला फॅट भरपूर आहे.
बरं, मग आता दूध कसं विकता याचं काय?
दूध आपण 70 फॅट आहे, 60च्या खाली कधी रेट घेतला नाही आपण.
60 रुपये विकता.
हां, 60 रुपये.
मित्रांनो, बाजारामध्ये मित्रांनो सध्या आजचं खास आकर्षण म्हणला तर ही जाफराबादी म्हैस आहे.
गाव तारापूर,
जी किंमत सांगितलेली आहे फायनल 3.5 लाख रुपये.
शिस्त तारापूर.
म्हैस बघूनच समजतंय की जी तब्येत कशी आहे किंवा दूध किती निघत असेल. अशा प्रकारे बाजारामध्ये या म्हशीला पाहण्यासाठी सर्व लोक गर्दी करत आहेत.
ही तिसऱ्या पोटात.
तिसऱ्या वाताची ही म्हैस आहे. स्वभाव कसा आहे म्हशीचा? शांत आहे का मारकी?
शांत, एकदम शांत स्वभाव.
एकदम शांत, मारत वगैरे नाही, दूध काढताना काय त्रास नाही.
काय काय नाही, काय नाही, काय नाही. हे 4 लाख.
4 लाख.
हा.